मोहोळ तालुक्याला सीना नदीच्या पुराने वेढा घातलेला आहे. यामध्ये चार नद्यांचं पाणी आल्याने मोहोळ तालुका हा जलमय झाला आहे. सीना नदीने रौद्ररूप धारण केलं आहे. अनेक गावात पाणी शिरलंय तर अनेकांचे संसार उघड्यावर आलेत. पिकेही धोक्यात आलेत. अनेक पिके उद्ध्वस्त झालीत. अनेक घरांमध्ये पाणी शिरलंय. काही जनावरे वाहून गेलेत. सीना नदीला आलेला mahapur हा आपण ड्रोनच्या माध्यमातून आपण पाहू शकता. अमर देशमुख यांनी हा ड्रोनचा व्हिडिओ काढलेला आहे. त्यांच्या या ड्रोनच्या माध्यमातून Majha Pudhariच्या दर्शकांपर्यंत आपण हा पुराचा व्हिडिओ संपूर्ण आपण दाखवत आहोत. रेल्वे परिसर आणि लांबोटी पूल येथील हे वेगवेगळे व्हिडिओ आहेत. मोहोळ तालुक्यातील पूरग्रस्त भागातील अनेक गावातील नागरिक स्थलांतरित होत आहेत. जनावरांनाही स्थलांतरित केलं जात आहे. अशातच प्रशासनानेही दखल घेत अनेकांना पुराच्या पाण्यातून बाहेर काढले आहे. प्रशासनही ॲक्शन मोडवर आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कुठलीही जीवितहानी होऊ नये यासाठी तहसील कार्यालय, पोलीस स्टेशनचे कर्मचारी सर्वत्र काळजी घेत आहेत.
तुकाराम माने, मोहोळ विधानसभा प्रमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. तर आपल्या या मोहोळ तालुक्यामध्ये या मोहोळ तालुक्याला चार नद्यांनी वेढलेलं आहे. अगदी भीमा असेल, आपली आता जी समोर पाहतोय ती sina nadi असेल, नागझरी असेल, भोगावती नदी असेल, या सर्व नद्यांना या सर्व नद्यांमध्ये जे काय अहिल्यानगरचं पाणी असेल, तसेच करमाळा भागातील असेल, च्या घरामध्ये सुद्धा पाणी शिरलेलं आहे. परवाच एक घटना घडली, अगदी फक्त 52,000चा विसर्ग सोडलेला होता. त्यावेळेस वरील शेतकऱ्यांची अगदी जनावरे असतील ती वाहून आली होती. आज परत परत या 2 दिवसानंतर 1,26,000चा विसर्ग सोडलेला आहे. तरी प्रशासनानं असेल, या ठिकाणी माननीय कलेक्टर साहेब यांनी सुद्धा व्हिजिट केलेली आहे. काल सुद्धा अगदी या मोहोळ तालुक्यातील मोहोळ तालुक्याचे आमदार असतील, अगदी वरिष्ठ नेत्यांनी सुद्धा या ठिकाणी या भागाची पाहणी केलेली आहे. आणि या ठिकाणी हा जो काही विसर्ग सुटलेला आहे त्याच्यामुळे अगदी नुकसान म्हणजे शेतकऱ्याच्या रानामध्ये पाणी गेलेलं आहे. अगदी ऊस असेल, असे सगळे सोयाबीन असेल, जे काही मका असेल, अशी म्हणजे सर्व पिकं या ठिकाणी जमीनदोस्त झालेली आहेत. त्यामुळं तर माझी प्रशासनाला एक विनंती आहे की या झालेल्या नुकसानीचं लवकरात लवकर पंचनामा करावा आणि म्हणजे आणि त्याच्यामध्ये सुद्धा सरसकट पंचनामा करून या शेतकऱ्यांना दीपावलीच्या अगोदरच जेवढ्या लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळेल याची व्यवस्था करावी. कारण हा शेतकरी जे आहे या शेतकऱ्यांचं सगळं हात पोट म्हणजे हातावरचं पोट असतं, अगदी जे काही त्यांनी जे काही मातीमध्ये जे पेरलेलं असतं त्याचं सगळं पूर्ण नुकसान झालेलं आहे. म्हणजे या <clears throat> शेतकऱ्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळवून द्यावी. आमचे आदरणीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी सर्व शिवसैनिकांना सूचना केलेल्या आहेत, ज्या ज्या ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे त्या ठिकाणी कुठलंही प्रशासनाचं काही न थांबता शेतकऱ्याच्या बांधावर जावा, त्या ठिकाणी त्यांना जे हवी ती मदत तिथं पुरवा. आणि शिवसैनिकांना या अडचणीच्या काळात म्हणजे अगदी मुंबई असेल इतर भागामध्ये सुद्धा शिवसैनिकांनी आवाहन केलेलं आहे की त्या पूर परिस्थितीमध्ये लोकांना मदत करा.